अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्याच्या परीक्षेच्या ज्या तारखा आहेत त्या देखील जाहीर झालेल्या आहेत. तर अचानक परीक्षा चालू असताना परीक्षेमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि एक नवीन GR देखील प्रसिद्ध झालेला आहे. तर या GRमध्ये काही मार्कांमध्ये बदल झाल्याचं असं जाणवत आहे. तर या GRनुसार काय बदल झालेले आहे याची संपूर्ण माहिती सविस्तररित्या आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही व्यवस्थितरित्या बघायचा आहे आणि तुम्ही सर्वांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला तर मग कोणते नवीन बदल परीक्षेमध्ये झालेले आहेत हे आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात आधी जो GR आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. तो बघण्या अगोदर आपण अंगणवाडी सुपरवायझरची फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केलेली आहे. म्हणजेच जो पूर्ण वर्षभराचा जो अभ्यास आहे तो तुमचा 8 दिवसामध्ये आपण कंप्लीट करून घेणार आहोत. तर अधिक माहिती बॅचची जाणून घेण्यासाठी 8010457760 हा आपला नंबर आहे. याच्यावरती कॉल करून तुम्ही संपूर्ण GRची माहिती तसेच बॅचची माहिती तुम्ही घेऊ शकता. तर बघा, तुमचा जो पेपर जो असणार आहे तो 200 मार्काचा असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 100 गुण असणार आहेत. तर बघा, जे काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत परीक्षेमध्ये ते आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला 100 प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 90 मिनिटे दिले जाणार आहेत. म्हणजे 100 प्रश्नासाठी तुम्हाला 90 मिनिटाचा कालावधी दिला जाणार आहे. तर बघा, प्रश्नांची जी भाषा जी असणार आहे म्हणजेच प्रश्न इंग्रजी आणि मराठीमध्ये देखील तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. तर दिलेला प्रश्न इतर भाषेत पाहण्यासाठी म्हणजे तुम्हाला कोणत्या भाषामध्ये पेपर पाहायचा आहे यासाठी तुम्हाला उमेदवारांसाठी ड्रॉपडाऊनमधील व्ह्यूवर क्लिक करायचं आहे आणि इच्छुक भाषा तुम्हाला तिथे निवडायची आहे. तर बघा, नेक्स्ट जो पॉईंट आहे तो आहे एका वेळी स्क्रीनवर एकच प्रश्न तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे जेव्हा तुमचा जो ऑनलाईन पेपर होणार आहे त्यावेळेस तुम्हाला स्क्रीनवरती एका वेळेस तुम्हाला एकच प्रश्न तिथे तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात याकडे लक्ष असू द्यावे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवू नका. म्हणजे तुम्हाला एका स्क्रीनवरती एका वेळेस तुम्हाला एकच प्रश्न दिला असणार आहे, त्यामुळे कोणत्याही प्रश्नावर तुम्हाला जास्त वेळ घालवायचा नाही आहे. तर बघा, नेक्स्ट जो पॉईंट आहे तो आहे प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील, त्यापैकी फक्त अचूक उत्तर असेल. त्यापैकी फक्त एक अचूक उत्तर असणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 4 ऑप्शन असणार आहेत आणि त्यापैकी फक्त एक अचूक उत्तर असणार आहे.
सर्वात मोठा जो बदल झालेला आहे तो आता आपण पाहणार आहोत या 6 नंबरच्या पॉईंटमध्ये. तर बघा, चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार आहेत. म्हणजे तुमच्या चुकीच्या उत्तरासाठी तुम्हाला 0.5 नकारात्मक गुण असणार आहेत. म्हणजेच आत्ताच विद्यार्थ्यांना मेल आलेला आहे की जी परीक्षेसाठी आपल्याला आता निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. TCSने आपल्याला ही गोष्ट आधी क्लिअर केली नव्हती, परंतु सध्या जे अपडेट आलेलं आहे त्यानुसार आपल्याला परीक्षेसाठी आता निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणताही प्रश्न सोडवताना तुम्हाला विचारपूर्वक तुम्हाला सोडवायचा आहे. तर बघा, नेक्स्ट जो पॉईंट आहे तो आहे एखाद्या प्रश्नाच्या इंग्रजी आणि मराठी आवृत्त्यामध्ये विसंगती असल्यास इंग्रजी आवृत्तीतील मजकुराला प्राधान्य देऊन त्याला ग्राह्य धरण्यात येईल. तर बघा, आता निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे तुम्हाला स्पर्धा तर खूप वाढलेली आहे आणि प्लस तुम्हाला आता अभ्यासाची गरज आहे. तर काही विद्यार्थ्यांचा जो पेपर आहे तो नेक्स्ट मंथमध्ये देखील आहे, काही विद्यार्थ्यांचा पेपर 24-25 तारखेला आहे. तर त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. तर त्यांनी fast track revision batch join करा. या बॅचमध्ये आपण पूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम जो आहे तो 7 ते 8 दिवसामध्ये संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे आपण पेपर पॅटर्ननुसार देखील टेस्ट सिरीज दिलेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही मला 8010457760 या माझ्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी ॲपची लिंक दिलेली आहे. तर OOAcademy Pune यांनी तुमच्यासाठी ऑनलाईन बॅच उपलब्ध करून विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली सुवर्णसंधी ही निर्माण केलेली आहे. तर निश्चितच तुम्हाला याचा फायदा घ्यायचा आहे. काही अडचण आल्यास तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती देखील मिळवू शकता. तर हा व्हिडिओ जो आहे तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करून ही माहिती पोहोचवा. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद.